तुझा बेंड काढीन साप. इथं आधीच डोका आउट आहे आणि तू मधीन परत आला डोका आउट करायला. इथं मोबाईल चालत नाही. काय मेंटल बाई? ऐ मेंटल कोणाला बोलीस तू? मेंटल तुझा नवरा मेंटल. मी कचरा टाकीन तिथं, कचरा कुंडी आहे त्याच्यानं टाकीन मी कचरा. तुझ्या घराजवळ टाकलाय मी नाही ना? मग कशाला भांडणं करतस? अरे मोबाईल का नाही चालत? नुसता अटकतंय. दहा दिवस झालं मोबाईल घेऊन, पंच्याऐंशी हजार रुपये भरलं. इथं बहिणा ई एम आय भरून माझा वैताग आलाय म्हणा. किडण्या विकाची पाली येणार आहे वाटतं. हाय अरे नेटवर्क पण नाही येत वाटतं. काय र नुसतं हँग होतंय फोन, वैताग आला म्हणा वापरून. पंच्याऐंशी हजार रुपये फुकट गेलं वाटतं. काय र कधीशी फोना करताय, फोना का ना उचलस? अरे इथं डोका आउट झालाय, फोना का उचलू? फोन उचला मोबाईल चालेल तेव्हा ना. का र काय झाला? आत्ता मोबाईल घेतलास ना, दहा दिवस झालं, मग मोबाईलला फोना नाही येत? रिचार्ज मारायची मग. तसा ठेवतस तर फोना कशी येतील? तुझा बेंड काढीन साप. इथं आधीच डोका आउट आहे आणि तू मधीन परत आला डोका आउट करायला. इथं मोबाईल चालत नाही. काय र काय झाला मोबाईलला? कशाला तापला शेवडा? हे बाय नुसतं हँग होतंय, चालतच नाही. याला डोका आउट केला याने, फेकून टाकते यो फोन. कशाला फेकतस? वॉरंटीमध्ये असेल ना, रिपेअरिंगला ने, देतीन रिपेअर करून. कुठं भेटेल रिपेअर करून आणि किती पैसे घेतीन? अरे तुला दुकानात न्यावं लागेल, गॅलरी न्यावं लागेल फोनचे. तिथं सांगतीन तुला किती रुपये घ्यावाचा येईल. तुझा इन्शुरन्स आहे ना, ते बघतीन पहिला तिथं गेल्यावर. मग काय प्रॉब्लेम आहे ते बघतीन, मग तुला सांगतीन पैसे लागतीन का इन्शुरन्समध्ये होईल. मला तिकडं जावं लागेल. जावाचं का? कधी जावाचं बोल? आज जाऊ चल संध्याकाळचे. अरे वैताग आलाय मोबाईलचा, बघतोय ना फेकून टाकतोय. झाला नाही तर वयनं पंच्याऐंशी हजार रुपये फुकट जातील माझं. अरे इथं ई एम आयचा मेसेज येतात, ई एम आय भरायला चांगला आहे. इथं पंच्याऐंशी हजाराचा मोबाईल घेतलाय, ई एम आय नाही भरला तर छातीन कल येईल, शोधत येतील लोक म्हणा ई एम आय नाही भरलाय म्हणून. ठीक आहे मग संध्याकाळी भेट, जाऊ मग आपण दुकानात तिकडं. चालेल मग जाऊ संध्याकाळचे, भेट मग म्हणा या. चल जातोय मी. चल मग या, जावाचं का मोबाईल रिपेअरिंग करायला? गॅलरीन जाऊ चल. चल जाऊ चल गॅलरीन, तुझा मोबाईल रिपेअरिंग करू चल. गाडी भेटायला पाहिजे, चल पटकन. पण पांड्या मोबाईल होईल ना रिपेअर इन्शुरन्समध्ये? माझ्याकडे जास्त पैसे ना हन. अरे होईल रे, तू टेन्शन नको घेऊस, मी आहे ना तुझ्यासोबत. चल जाऊ चल. माझ्या घराजवळ कचरा टाकलास, तुला समजतंय काय मेंटल बाई? ऐ मेंटल कोणाला बोलीस तू? मेंटल तुझा नवरा मेंटल. मी कचरा टाकीन तिथं, कचरा कुंडी आहे त्याच्यानं टाकीन मी कचरा. तुझ्या घराजवळ टाकलाय मी नाही ना? मग कशाला भांडणं करतस? तुझा आता साफ काढीन नाही तर. काय ग माझ्या नवऱ्याला बोलतस? आता तुझा काय कारण आहे? आता तुला सोडणार नाही मी. तू कचरा टाकतस काय माझ्या घराजवळ? तू आता खपलीस. अरे जा जा, तुझ्या हरके जाम बघितल्यान, एका फायटीतच झोपीन इथं. आले मोठी भांडणं करायला. ऐ जास्त बोलतस, आवाज कमी कर, समजलं काय? अगं बाय चल घरान, कशाला भांडणं करतस, जाऊन दे चल. तुम्ही गप्प बसा, नाही तर तुमचा आज टाटा करीन, साप बेंड उठवीन तुमचे. काय गे काय बोलतो होतीस आता बोल. जाम कचरा करतस माझ्या घराजवळ तू. ए जा जा, कचरा का तुझ्या घराजवळ नाही टाकलाय मी, इथं कचऱ्याची कुंडी आहे त्याच्यानं टाकलाय. भांडणं करायला आले मोठी नवऱ्याला घेऊन. जा चल घरान.
पांड्या, फुल मॅटर झालाय वाटतं, बायका भडकल्यान, मारा मारा चालल्यान. बघू चल जरा काय चाललाय त्यांचा. चल बघू चल, टाइमपास भांडणं बघू. अरे चला नका भांडू, कशाला भांडताव तुम्ही? गप बसा, तुम्हाला सांगलाय ना एकदा गप बसा, नाही तर तुमचा आज बेंड उठवीन, सुके बांबूशी पोरीन तुम्हाला आज. बाबो पांड्या, बायका जाम तापल्यान, फुल मॅटर चाललाय, फुल मजा येत आहे. आज नवऱ्याचा काय कारण आहे, जाम मारील त्याला बायको. मग या त्याचा तोंड वर बघतोय बघ कसा तो, त्याला आज बायको जाम मारील, जाम घाबरलेला दिसतोय. आज काय त्याचा कारण आहे, जाम मार खाईल वाटतं तो, बांबूशी फोडतीन त्याला आज घरी. <laughs> ए जा चल तुझ्या नवऱ्याला घेऊन घरान. काय दिवाबत्तीच्या टायमाला भांडणं करायला आले नुसतीच. ए काय बोलीस? अगं बाई चल. हो सोरा म्हणा, आज या बाईला दाखवते काय आहे मी. अरे नको चल घरान, कशाला भांडणं करतस? हा जा जा घरान जा, भांडणं करायला आले मोठे माझ्याशी. पांड्या पिक्चर खपला वाटतं, बायका शांत झाल्या. काय ग तुम्ही तर मज्जा बघायला उभा हो काय? तुमचं आता काय खरं नाही, मजा बघता हो लांबून. नाही काकी सॉरी सॉरी, आम्ही जातो. पांड्या पल, बाई पाठी लागले पल. हे थांबा, कुठं पलताव, आज तुम्हाला सोडणार नाही. पांड्या थांब जरा, दमलो, ते बाईने धावडून धावडून दमवला. भेटलो असतं तर जाम मारला असता आपल्याला. मग नशीब पळालो आपण, भेटलो असतो आता तर पक्का मारला असता आपल्याला ते बाईनी. बाबा कसली डेंजर होती ती बाई, पाटला का सोडत नव्हती. भेटलो असतो तर सालट्या करल्या असत्या आपल्या साप, सुके बांबू पोकल उठवला असता आपले पाटणीवर, जाम मारला असता आपल्याला. नशीब पळालो, जाम दमलो र. बसू चल इथं जरा वेळ, टपरीन काहीतरी खावाला बिवाला बघू, थंडा पिऊ चल. हा चल थंडा पिऊ चल, जाम दमलो धावून. वा बरा वाटला जरा, थंड थंड वाटला, धावून धावून जाम घामटा काढला ते बाईने. मग पांड्या जाम बरा वाटला, नशीब पळालो तिशी, नाही तर हातान गवलं असतं ना तिचे तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवला असता तिने. थंडा बिवाची पण लायकीचा नसता ठेवला, जाम मारला असता. आता जरा आराम करू पंधरा वीस मिनिटं आणि मग जाऊ तिथं बस स्टॉपवर. बस भेटली पाहिजे पण त्या पण नाही र, ती बस पण येत नाही लवकर, एक एक तासाने एक बस येतंय तर वैताग येतंय बस स्टॉपवर, माशा मारत बसायला लागतंय. तर बघू चल जरा वेळ आराम करू मग जाऊ तिथं, बस भेटते का बघायला. चल मग या जावाचा का गॅलरीत जावाचं आहे आपल्याला, बस भेटायला पाहिजे. हो जाऊ चल पटकन, बस भेटली पाहिजे. दे म्हणा हात दे, ये देवा बस भेटू दे रे लवकर. भेटल चल पटकन जाऊ. पांड्या अर्धा तास झाला अजून बस नाही आले, अजून किती टाइम लागेल? थांब जरा वेळ येईल, थांब बस. कधीशी येत आहे तुझी बस? अजून नाही आली, अर्धा तास व्हायला आला. थांब थांब सांगते नुसता, रिक्षा पण नाही इथं. अरे बाबा थांब येईल, कशाला वैतागतस? मग या ती बघ रिक्षा आलाय वाटतं, बघू चल, थांबू चल तिला. रिक्षा रिक्षा हा टाक अजून अंगावर आमचे, उडव आम्हाला रिक्षांची.
बोला, कुठं जायचं आहे तुम्हाला?
तुझ्या कुठं जायच्या नादान आम्हाला उडवलं असतंस, बेरिंगा मोडल्या असत्यास आमच्या. आणि कुठं जायचं आहे सांगताय? मोबाईलची गॅलरीत जायचं आहे आम्हाला, किती रुपये घेशील ते सांगा मला पहिला.
पाचशे रुपये होतील तुमचं.
अरे माझ्या खिशाने एकशे वीस रुपये आणि हे पाचशे रुपये मागते, कुठचे आणशील पाचशे? जाऊ दे मग या, बस येईल, नको ती रिक्षा आपल्याला, उरवला असता आपल्याला, डायरेक्ट हॉस्पिटल गाठला असता आपण. जाऊ दे जा, नको तुझी रिक्षा आम्हाला. पाचशे रुपये सांगताय, का विमा विमानाने नेतस की काय फिरायला? रिक्षा नेते, पाचशे रुपये सांगते रिक्षाचं. जा, नको आम्हाला, जाऊ आम्ही बसला.
कशाला थांबवलं मग मला? चालेल ना मी हात करून थांबवला.
डोक्यान जाऊ नको, तुझा साप काटा करीन. इथे रिक्षा आमच्या अंगावर टाकलीस, आमच्या साप बेरिंग मोरल्यास त्यास. जाऊन दे चल मग या, नको ती रिक्षा, बस येईल, जाऊन दे त्याला. मग या बस उचल तिथं, येईल बस, वाट बघू आपण जरा बसची. ये मग या बस इथं. काय बस इथं बसून बसून इस्त्री पक्की तापली, दोन मिनिटांत सगळे कपडे इस्त्री करून होतील. अरे हो बंड्या, काय चाल तापतस, येईल बस, ये इथं बशी जरा वेळ. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आलेल्या सगळ्यात पहिला भेटतील. आणि मित्रांनो, हीच व्हिडिओ आपली पुढे कंटिन्यू होणार आहे आणि पार्ट थ्री पण लवकरच येईल आणि पार्ट वन आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर जाऊन लवकरात लवकर बघा आणि मला कमेंटमध्ये पण सांगा कशी वाटली व्हिडिओ. आणि तुमच्याकडे जर आयडिया असेल कुठली व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्या आयडियावर पण आपण व्हिडिओ बनवू. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू दे. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.